आहात तुम्ही सगळेजण?
कोणी आहे का?
नाही रे बाबडी, अजून नाही आलेले कोणी. परम.
मम्मी, त्यांना मेसेज पाठवतो का लाईव्ह आलोय?
हो परम, इकडे ये. चल त्यांना हाय हॅलो.
लागली.
<laughs> जा रे शिवाय, त्याला घेऊन जा दोन मिनिटं.
हॅलो.
हा परम एवढा हुशार आहे. आताच लाईफवर आली आणि लगेच त्याचं सुरू झालं, मम्मी मला हे आलंय, मम्मी मला ते आलंय. खरंच मुलं सांभाळून यूट्यूब हँडल करणं ना खरंच खूप सारं कठीण आहे. ठीक आहे, पण चला चालू आहे कधीतरी. कॅमेरा, अच्छा इकडे कॅमेरा ऑफ होतो.
कोणी अजून नाही आलं का?
Welcome to live chat, remember.
एक आलं.
Hi
hello.
शिवाय श्रेयस आहे रे तो.
कोण?
श्रेयस पाटील, प्रशांत पाटील से हाय हाय.
नमस्कार नमस्कार.
प्रशांत पाटील हाय.
पण इथं ते एकच दिसते, इथे चार चार आहे.
अरे त्यांनी मेसेज टाकले तसे.
पण एक का बरं आहे?
त्यांनी हाय केला का आपण हाय करायचं.
हाय. काय?
राम राम. शिवाय तुला राम राम करता पाय.
राम राम.
पण आपल्याला दिसत नाही आहे ना रे कोण लाईव्ह येत असं.
काय? कोण लाईव्ह आहे?
श्रेयस पाटील म्हणजे तो तर नाही
कोण?
आपला
कोण श्रेयस?
आहे ना. <laughs> शिवायला किती हसू येत आहे. सेकंड टाइम लाईव्ह आलोय आपण, हो ना रे?
मम्मी
अं,
कोणी येत असेल तर.
मस्त दे ना, त्याला काय होतं. याला तू राम राम नाही केलं का प्रशांत पाटीलला?
राम राम सगळ्यांना, राम राम.
हा आहे शिवाय आणि Maharashtrian food hi.
काय लिहिलंय? Hi.
Sonali vlogs and cooking hi.
Sonali.
कसे आहात तुम्ही सगळेजण? जेवण वगैरे झालं?
हा.
शिवायचं जेवण झालंय, परमचं पण झालंय. परम सध्या बिझी आहे.
हे काय दिसतंय का माणसांचं वरती चिन्ह?
अरे बेटा, ते किती लाईव्ह येत आहे ना ते दिसतं तिथे. आता आपण ते बघू नाही शकत आहे.
दोन, तीन, चार, पाच, पाच.
आपण तर आत्ताच लाईव्ह आलोय. आम्ही सहसा जास्त लाईव्ह येत नाही. जवळपास
आम्हाला काम असतं ना ब्लॉगचे.
<laughs> जवळपास सेकंड टाइम आलो असेल.
काय लिहिलंय?
छान आहेत.
कोण?
सोनाली व्लॉग्स अँड कुकिंग्स आपले न्यू सबस्क्रायबर्स आहेत ते. आणि आम्ही तुम आम्ही तुम्हा सर्वांना सबस्क्राईब केलेलं आहे.
मम्मी ए
आणि कसे आहात सगळेजण तेही नक्की सांगा आणि आमचे व्लॉग कसे वाटताय तेही सांगा. परम परमचं झालं का बघ बरं.
<laughs> मी असा टकला असतो तर होईल.
परमची परमची बडबड ऐकू दे त्यांना.
परम झाला बाबा?
नाही.
परमचं पण ना खरंच काय म्हणता रॉंग टाइम वर सगळं झालेलं आहे.
मम्मी तर काय दिले ग?
छान आहेत असं.
पण कोण?
अरे हे नाव जे असतं ना चॅनलचं ते. आता सध्या शिवायला चालू आहे सुट्ट्या, त्यामुळे हे केस पा, नाही तर स्कूलमध्ये अजिबात एवढे केस चालत नाही. होणार आहे. आम्ही सायकल खेळून खेळूनच जाम आहे सध्या. पा झोप आली शिवायला. त्यांना विचार तुम्हाला ब्लॉग कसे वाटतात. काय रे बाबा,
तुम्हाला ब्लॉग कशी वाटतात?
जा रे थोडं जा परमला घेऊन ये.
बरं चाल.
परम गेला आहे अर्जंट कामासाठी. कर ना दोन मिनिटं, आले ना मी. जेव्हा काही करेन ना मी तेव्हाच यांना हे करायचं असतं. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. जान्हवी ऑफिशियल हाय.
चला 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 चला.
शिवाय
ओय नका नको जाऊ.
ए <laughs> परम
चल. काय चड्डी थांब.
पोरं ना इतके विचित्र आहेत माझे, जसे ब्लॉग मध्ये दिसतात तसेच ओरिजिनल मध्ये पण आहे. होणार आहे.
खालती घे.
शिवायला खूप घाई झाली आहे. शिवायला ना खूप इंटरेस्ट असतो लाईव्ह बघायचं. का रे
हया हया. अजून मेसेज आलाय का?
तुला रीड करता येतो का?
हाय.
कोण आहे सांग बरं.
You are live.
त्यांना विचार तुमच्याकडे पाऊस येतोय का?
आमची तर आता येत नाही, बंद झाला.
पमा त्यांना सांग आमच्याकडे खूप जोरात पाऊस येतोय.
मम्मी मम्मी ओय ऍड्रेस विचारायचा का?
ओ
ऍड्रेस घराजवळ राहत असेल तर
त्यांना विचार तुमच्याकडे पाऊस येतोय का? परम त्यांच्याशी गप्पा मारायच्या असं नाही बोलायचं.
प्लीज सगळ्यांनी ऍड्रेस सांगा, ऍड्रेस.
त्यांना विचार पाऊस येतोय का?
मम्मी अय मम्मी मम्मी आपण बोर होत राहू ना तेव्हा असंच लाईव्ह वर येत जाऊ.
आमच्याकडे खूप पाऊस आहे. ओ म्हणजे लाईव्ह वर काय आपण बोर होण्यासाठी येतो का त्यांना बोर करायला येतो का रे पम्मा?
नाही, आपण बोर होत जाऊ म्हणून ना लाईव्ह वर येऊ.
चला मग त्यांना बाय कर.
बाय.
Good night.
एवढ्यात Good night mummy, एवढ्यात
हो
थांब ना थोडे वेळ.
ते वगैरे.
काय?
हो आमच्याकडे पण येतोय. <laughs> आमच्याकडे खूप जोरात आहे, तुमच्याकडे कसं आहे?
तुमच्याकडे काय आहे?
नक्की सांगा.
नक्की सांगा.
परम बडबड करतो.
बाय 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 करतो.
<laughs> परम कॉपी कॅट आहे.
कमी खाते.
एक सेकंड ना परम परम शिवाय दादा डान्स करतो तसा डान्स करून दाखव ना.
बरं असं करून दाखव.
हा इकडे बघ, हे पा परमचा डान्स बघा कसं रे परम.
अच्छा
<laughs> परम.
बुरी बुरी कर. बुरी बुरी बुरी.
परम, त्यांना विचार माझा डान्स कसा वाटला.
ऐ,
ए बुरी बुरी, त्यांना विचार माझा डान्स कसा वाटला. जाऊ दे, चल आता क्लोज करू आपण. त्यांना म्हण बाय, सी you.
नाही बाय. मम्मी नाही. See you. See you. चिऊ. See you.
अरे क्या हो रहा है?
ते क्रॉस काढ.
आ?
क्रॉस काढते. ठीक आहे मम्मा.
हुशार आहे रे तुझी.